तर देवी और सज्जनो, मी माझे कुकिंग व्हिडिओ कसे बनवते ते दाखवणार आहे. आणि सर्वांना माहितीच आहे कुकिंग व्हिडिओ कसे बनवतात, पण जे नवीन आहेत, ज्यांना नवीन चॅनल खोलायचं आहे, कमी खर्चात कुकिंग कशी करायची आहे ते सांगणार आहे. पहिले तर किचन वटा असा साफ ठेवायचा आहे, गॅस पण साफ ठेवायचा आहे, म्हणजे आपण जेव्हा कुकिंग करू तेव्हा ते छान दिसेल. आणि हा माझ्याकडे आहे EMIचा फोन. हा जास्त खूप महाग नाही आहे, फक्त 17,000चाच फोन आहे. तर याच्यावरच मी कुकिंग व्हिडिओ बनवत असते. आता मी तुम्हाला दुसऱ्या मोबाईलने दाखवत आहे. या फोनची खूप क्लिअरिटी छान आहे. आणि हा जो ट्रायपॉड आहे तर हा पण खूप जास्त महाग नाही आहे, फक्त 350 रुपयालाच आहे. ट्रायपॉड मी ऑनलाईन घेतलेला आहे. हा दिसायला छोटा आहे पण खूप उपयोगी असा हा ट्रायपॉड आहे. ट्रायपॉडला असा इथे हे हुकसारखा आहे, तर याच्यामध्ये असा मोबाईल ठेवायचा. असा उभा करायचा तर उभा पण होऊ शकतो, असा खाली करायचा खाली पण होऊ शकतो. तर खूप सिंपल असा हा ट्रायपॉड आहे. ट्रायपॉडमध्ये असा मोबाईल लावून द्यायचा आहे. आणि ट्रायपॉड असा लावल्याच्या नंतर ते आपल्याला जे काही वस्तू दाखवायची ते दाखवू शकता. जसं की इथे मी आलू ठेवलेला आहे, कॅमेऱ्यासमोर अशा भाज्या कापून दाखवू शकता. अशा प्रकारे. माझं हे खूप छोटंसं किचन आहे आणि माझं घर हे रेंटवाला आहे, तर या किचनमध्ये मी काहीच करू शकत नाही, जसं आहे तसंच वापरावं लागते. किंवा कुकिंग करताना अजून व्हिडिओ छान दिसावं त्याच्यासाठी मी असं एखादं रेक्झिन किचन वट्यावर आथरत असते आणि त्याच्यासोबत असे फुलं ठेवत असते. फुलं पण खूप छान दिसतात व्हिडिओमध्ये. तर असा ट्रायपॉड लावून मोबाईल लावत असते. साईडला थोडेसे फुलं वगैरे ठेवले की व्हिडिओ खूप छान दिसतो. तर बघा, हे अशा प्रकारे खालचा बॅकग्राऊंड दिसतो. आता आपल्याला गॅसवर बनवायचं तर ट्रायपॉडला गॅसकडे घ्यायचं आहे, ते दाखवते. आता ट्रायपॉड गॅसकडे करायचा आहे, तर गॅसकडे करताना थोडा असा उंच करायचा आहे, कारण आपण खूप खाली गॅसकडे हा ट्रायपॉड केला किंवा मोबाईल केला तर मोबाईल एकदम लवकर गरम होतो. काही आपल्याला कढाई वगैरे काही ठेवायची गॅसवर तर एकदम त्याच्यावरच असा ॲडजस्ट करून घ्यायचा आहे मोबाईल. तर अशा प्रकारे हा मोबाईल सेट करायचा आणि गॅसकडे ट्रायपॉड ठेवायचा आहे. आणि पूर्ण सामान मी सगळं स्वस्तामध्ये घेतलेलं आहे, कारण माझं चॅनल ग्रो झालेलं नाही आहे. माझं पण चॅनल ग्रो झाल्याच्यानंतर मी पण छान मोबाईल किंवा छान भांडे वगैरे घेईन, पण अजून काय माझं चॅनल ग्रो झालेलं नाही आहे. आणि प्रकाशासाठी मी इथे रिंग लाईट पण वापरलेली नाही आहे. इथे डायरेक्ट मी वर लाईट लावलेला आहे, मी दाखवते तुम्हाला. एकदम गॅसच्या वरच हा LED light लावलेला आहे.
बघा, एकदम गॅसवरच त्याचा प्रकाश पडतो किंवा उजेड पडतो. तर माझा व्हिडिओ तुम्हाला काही युजफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर चला मग भेटूया असंच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.